करायसाठी यांना पाठवलं होतं का बाबा पावती देतात का नाही, गोंद देतात का नाही. आता त्यांनी वेगळी गोंद दिलेली आहे, पण पावती काय साधी दिलेली आहे NM गांधींनी. आणि हे जे आहेत या शेतकऱ्यांना आधी वेगळीच गोंद दिली होती आणि ती गोंद काय खराब आहे. आता यांना तर काय दिली का पावती तुम्हाला?
हा, दिली पण ती अशी पावती.
तुम्ही त्यांच्याकडे पावती मागितली होती का?
मागितले नाही काय, मग हे दिले ना त्यांनी.
अच्छा.
ठीक आहे.
कशी आहे बघू.
बघा ना पावती.
ही पक्की पावती आहे का?
नाही नाही, असंच बिल आहे कच्चं.
कच्चं. ठीक आहे. आता आपण यांचं गांधी ना का? हे प्रसिद्ध व्यापारी आहेत, खतांचे दुकानदार आहेत. सर नमस्कार. हे शेतकरी तुमच्याकडे आले होते, तुम्ही त्यांना पक्क बिल का दिलं नाही?
आपल्याकडलं नाही.
आपल्याकडे नाहीये. ही गोण कुठून घेतली?
आपल्याकडनं घेतले असेल ती दुसरी पावती आहे, देतो.
हा.
इथं नव्हताल कोणी ते दिले असेल ती देतो मी तुम्हाला पावती.
मग आता ही पावती कुणी दिली त्यांना?
काय माहित नाही, बघू.
ठीक आहे. डेल्सन कंपनीचं कसलं तुम्ही दिलंय?
हां हां, नाही नाही, एस्टिमेट आहे.
हा.
ही पावती नाही आहे, देतो.
काय देता एस्टिमेट?
एस्टिमेट नाही.
मग काय देणार तुम्ही आता?
पावती देणार ना पक्की.
का नाही दिली मग यांना?
आता ते राहिली असेल गडबडीत, गर्दी असेल.
कुठं गर्दी इथं कोणच नाही.
नाही, मग अशी देताना.
मगाशी बी कोण नव्हतं, आम्ही इथंच होतो ना कुठं तुमच्या दुकानापुढं.
चूक झाली, देतो.
द्या मग बिल बनवा.
देतो.
नाही, अहो, हे राहू द्या आमच्याकडे पुरावा म्हणून.
अहो हा साहेब, चूक.
अहो हात काय जोडता तुम्ही? अहो आमच्या वडिलांसारखे असं नका करू, फक्त हे द्या, पावती बनवा त्यांची.
अहो, नाही असं नाही.
नाही नाही, प्लीज सॉरी. आता भाऊ, हे जे शेतकरी आहेत इकडे काका, तू आता यांनी काढ ना व्हिडिओ. हे जे शेतकरी यांना ओळखता का तुम्ही?
नाही.
तुम्ही यांना ओळखता का?
हो.
किती दिवसापासून ओळखता?
एक बऱ्याच वर्षापासून दुकान यांचं खाली दुकान होतं, तिकडनं नंतर इथं आलेले आहे. आता इथे येऊन हे बरे दहा 12 वर्ष.
तुम्ही माग गोण नेली एक, ती कोणाकडून नेली?
हा, आता बुधवारी कोण नेले, यांच्याकडून नेले.
हो. कोणती नेली गोण?
Sulphur coated urea.
Sulphur coated
Urea.
केवढ्याला घेतली?
300 रुपये दिले होते.
ती केवढ्याची किंमत आहे?
266.50.
266.50.
50 पैसे.
तुम्ही कितीला घेतली?
300 रुपये दिले, 300.
तुम्ही बिल दिलं का यांना?
दिला असेल.
असल हे का?
हो. हे नाही, ते आता सल्फर कोटेड युरिया
नाही नाही, हेच बिल दिलं का ओरिजिनल दिलं?
ओरिजिनल दिला असेल.
ओरिजिनल. तुम्हाला ओरिजिनल बिल दिलं का?
बिल नाही दिलं.
मग हे असं दिलं का चिट्टा?
नाही, चिट्टा सुद्धा नाही दिला.
काहीच दिलं नाही. 266 रुपये किंमत आहे असं सर म्हणतात.
हो.
तुम्ही मग वाढव पैसे काय दिले?
मागितले त्यांनी तेवढे दिले मी.
मागितले म्हणून दिले. बरं, आता ते सल्फर कोटेड जी गोणी यांना दिली ते देता का आम्हाला?
नाही, शिल्लक नाही आता.
का नाही शिल्लक?
संपलं ते.
किती विकल्या त्या गोणी?
195 काय ते.
100. कुठून आणले होते त्या?
RCF कंपनीकडे.
RCF company. जबाबदारीने बोलता ना, RCF म्हणजे केंद्र सरकारची कंपनी.
हो हो हो. हो साहेब.
मग आता एक बी नाही.
नाही, एक पण नाही पहा.
मग किती तक्रार आल्या त्या गोणीबद्दल शेतकऱ्यांची?
नाही, ते तक्रार नाही, ते नवीन प्रोडक्ट आहे, ते सल्फर कोटेड युरिया आहे. ते लोकांना असं वाटतं की तो असा वर तरंगतो, पण ते सल्फर कोटेड युरिया जेव्हा पिकाला गरज असते यांची, तेव्हा त्यातनं यन घेतला जातो.
हा,
कंपनीने सल्फर कोटेड काढलेला आहे.
पिकाच्या खोडापाशी थांबतच नाही.
आपला काय
विरघळतो का तो?
मी काय
विरघळतो का?
विरघळतो ना, विरघळतं किती वेळाने असं नाही, ज्यावेळेस पिकाला यांची गरज आहे त्यावेळेस त्यातलं यन घेतलं जातं आणि मग ते हे होतं त्यात नायट्रोजन.
किती वेळाने विरघळतो? एन म्हणजे काय असेल? नायट्रोजन, नत्र म्हणजे मराठीमध्ये मग नत्र घेतलं जातं, पण ते वाहून जाते ना ते सगळं ते.
नाही, नत्र नत्र हो, नत्र नत्र हो, नत्र ऑब्झर्व केलं जातं. आणि तुम्हाला जर त्याची हे नसेल तर ते बदलून पण मिळेल, ते पण त्यांना सांगितलं की तो विषय नाही.
म्हणजे तुमच्याकडे आहे का एखादी?
नाही ना, आता नाही, पाहू शकता.
मग आता यांच्याकडे ते नत्र आणले तुम्ही दाखवायला, तुम्हाला दाखवा जरा.
दाखवा.
हेच ना ते?
हो हो हो
एखाद्या बाटलीवर पाणी देता का जरा आम्हाला प्लीज सर?
साहेबांना येतं का?
हेच आहे ना?
हा, हेच.
असंच असतंय का?
हो, हेच.
आम्हाला वाटलं का युरिया सफेद असतो, मग हे असं गुलाबी काय पिवळा.
नाही नाही नाही, आता हा सल्फर कोटेड आहे, ऐका ना, इथे सल्फर कोटेड युरिया आहे. हे कंपनीने खास प्रॉडक्ट काढलेलं आहे की युरियाचं जे बाष्पीभवन होतं त्यातनं ते हे होऊ नये त्याच्याकरता त्यांनी ते सल्फर कोटेड युरिया काढलेला आहे.
ते कृषी अधिकाऱ्यांच्या कोणी फोन केलता का तुम्हाला मगाशी?
केलं हा हा बरं, ते म्हटले सल्फर कोटेड युरिया, म्हटलं काय अडचण नाही, नाही तर आम्ही बदलून पण देऊ, काय विषय.
काय म्हणले? नाही, ते काय म्हटलं तुम्हाला?
ते म्हटले येतो काहीतरी, हे बोलवलं होतं पण ते आले नव्हते साहेब तिथं काहीतरी.
साहेब म्हणले आम्ही तुमच्या येणार आहे,
हा, येणार आहे काहीतरी, येणार आहे म्हटलं.
चहा बनवून ठेवा.
नाही नाही, तसं ते तर पाहिजे असेल तर बदलून देतो साहेब, तसं काय नाही.
नाही नाही, बदलायचं नाही विषय काही, ते फक्त एक आम्हाला बाटलीवर पाणी द्या, आपण एक प्रात्यक्षिक घेऊया.
हा, आणि ते सल्फर कोटेड
म्हणजे तुम्हाला काय, तुम्ही काय यांना फसवलं नाही, कंपनीने फसवलं.
नाही नाही, बस कंपनीने फसवलं नाही. हा सल्फर कोटेड युरिया नवीन युरिया आहे.
एक मिनिट, त्याचा सल्फर कोटेडचा व्हिडिओ आहे, हा शासनानेच काढलेला आहे.
दाखवतो तुम्हाला, शासनानेच हे काय दाखवते की आपलं काय हे नाही.
तो 2 मिनिटं दाखवतो. ते काय कंपनीच आहे, असं काय हे नाहीये.
ठीक आहे, काय सरकारने काढलंय तर सरकारची वेबसाईट होय का?
हा एक 2 मिनिटं आहे, ते दाखवतो.
आम्ही का आलो माहिती का? का विनाकारण तुमची बदनामी नको ना, मग खरं काय खोटं काय.
हा नाही, सल्फर कोटेड युरिया आहे साहेब, ऐका, हा सल्फर कोटेड युरिया आहे, हे काही हे नाहीये, म्हणजे फसवेगिरी काही नाहीये. ते फक्त जे बाष्पीभवन होतं युरियाचं यांचं ते होऊ नये याच्याकरता त्यांनी सल्फर कोटेड, उलट लोक काही काही सल्फर साध्या याला चोळून वापरतात.
पण ते पाण्यात तरंगतं का विरघळतं?
तर सांगतो ते मी ह्या मला नवीनच आहे, त्यामुळे तज्ञ आहे, पण हा युरिया नवीन आहे.
तुम्ही तज्ञ आहेत ना यातले, तुम्ही घाबरू नका बिलकुल.
नाही नाही, घाबरायचं नाही
मी काय साधा माणूस आहे, तुम्ही काय असं हे करताय? जे आहे ते सांगा ना, तुमची चूक नसेल तर का तुम्ही ऐकून घ्यायचं कोणाचं?
नाही, 100% चूक आमची नाही.
हा सल्फर कोटेड युरिया आहे.
हा, तुमचं नाव काय?
आकाश गांधी.
गांधी म्हणजे
हो हो,
हो
पप्पा आहेत. मग जाऊ दे पप्पा, तुम्ही सर तुम्ही जरा बाजू थांबा, काय उगाच तुम्ही जरा घाबरताय.
हा एक सल्फर कोटेड युरिया आहे. हा गैरसमज काय झालाय माहिती का, की हा विरघळत नाही, हा काही खोटा नाहीये, हा RCF कंपनीचा सल्फर कोटेड युरिया आहे.
हा हा,
असं काही हे नाही, जेव्हा पिकाला गरज लागेल तेव्हाच हा शोषून घेणार. 46% नत्र असतं.
युरियामध्ये जेव्हा पिकाला लागल तसंच तो शोषून घेतो आणि त्याच्यामुळे हा विरघळत नाही. त्यांची काही चुकी नाहीये, कोणाची चुकी नाहीये याच्यात. त्यांना जर वाटत असेल की हा चांगला नाही तर आपण त्यांना बदलून पण देणार होतो, त्यांना सांगितलं होतं. आणि सकाळी पण साहेबांना सांगितलं की ऐका ना, ऐका
दुसऱ्या दिवशी मी लगेच आलो, तुम्ही म्हटले वापरून टाका.
अहो आपण तुम्हाला
2च मिनिटं ऐका, 2च मिनिटं ऐका. त्या दिवशी पण तुम्हाला म्हटलं तुम्हाला हा हा विरघळतो ना, पण जशी पिकाला आवश्यकता असेल तसंच तो घेतो.
तो पाण्यात बुडतो का सर? पाण्यात बुडतो का?
आता 46% नायट्रोजन असतं युरियात, जसं लागेल तसंच तो घेणार पिकाला. हे काय ते जे पहिला होता विदाऊट सल्फर कोटेड होता.
दादा, एक ग्लास किंवा डबड्यामध्ये पाणी आणता का प्लीज? आमची रिक्वेस्ट आहे, देता का सर? तुमचं ऐकतील ते, आमचं नाही ऐकणार ना तुमचे कर्मचारी.
नाही ना, तुम्ही बसा एक दोन मिनिट इकडे या साहेब.
नाही नाही, बसायचं नाही विषय हो, हे चालू आहे डायरेक्ट, आपलं काही नाही.
अहो
फक्त काय आहे शेतकऱ्यांचं हे नको व्हायला त्रास.
अहो साहेब, त्यांची पण हे नको व्हायला, आम्हाला पण हे नाही येत.
हा.
जर टाकलं तर ते त्या कडेला जातंय.
अहो दादा ऐका
काय म्हणले?
तिथे झाडाच्या पिकाला टाकलं आपण उभ्या पिकाला तर ते डायरेक्ट बाजूला निघून जाते दोन, ते पिकाला कधी लागू होणार?
आणले बघा दादांनी पाणी आणले, सल्फामॅक्स ठेवा इथं दादा, धन्यवाद. हा टाका हो शेतकरी. एक ते म्हणले का ते विरघळते पाण्यामध्ये, असं आपले गांधी सरांचे जे चिरंजीव आहेत ते म्हटले. तर आता विरघळते का नाही आता पुन्हा पाहूया आपण. किती वेळाने विरघळले?
विचारतो हर्षद.
आता ते विचारावं लागेल. एक 24 तासात, 24-48 तासात विरघळायचा विषय नाही.
हॅलो,
पिकाला जशी नत्र लागल तसं तसं तो शोषून घेणार.
हा हो हो चालेल, ठीक ठीक आहे.
विरघळायचा विषय नाही. पिकाला जसं नत्र लागल तसं तो विरघळून घेणार, तसं तसं तो शोषून घेणार.
कसं असते, पाणी भरलं ना का ते पाणी कुठं जातं?
हा माहिती
उताराला.
हो,
हे कुठं जाणार?
उतरायलाच जाईल ना. हा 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 हा
उताराला जाणार ना वाप्यामध्ये. आता इथं कांदा लावलं, हे अशी पट्टी आहे, इथं समजा उतार आहे, इकडून पाणी भरलं, हे कुठं जाणार खत? इथं जाणार. मग ते पिकाचा काय फायदा झाला त्याचा?
पिकाला नाही, पिकाला जशी गरज लागल, गरज लागल,
गरज आहे यांची
काय
पिकाला जशी गरज लागल तसंच घेणार.
नाही नाही, विरघळणार नाही ना ते.
या शेतकरी पुढे या तुम्ही, जरा नाव सांगा, किती एकर पिकवता तुम्ही? का बरं आता गेले?
ते नाही, ते दुकानवाले नाही, ते विरघळणार नाही. बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे.
ते कसे शेतकरी ते नाही ना?
नाही
कोण आहे भाऊ तुम्ही?
ते गाडी चालूच आहे हो.
ड्रायव्हर आहे काय?
हा.
ते पण ते झाडाला चिटकल. ठीक आहे, वाफ्यात काय अर्धा तास पाणी
नाही, ते पाण्याने वाढल्यानंतर नाही.
साहेब, त्याला आहे ना तुम्हाला एक दोन मिनिट ऐका ना, कंपनीला विचारून तुम्हाला त्याचं सगळे हे देऊ, तसं काय ते
नाही राहत. ठीक आहे आता तर अशा पद्धतीनं का ठीक आहे, ते सदोष असेल कंपनीला विचारणार आहे ते. परंतु जर तुम्हाला जर शेतकऱ्यांनी मागितलं का युरिया द्या, तर तुम्ही युरियाच द्या ना.
युरियाच आहे साहेब, तो युरियाच आहे.
पण हा वेगळाच युरिया का देता? काय ज्याचं ते विरघळतच नाही.
नाही नाही, हा सल्फर कोटेड युरिया आहे, ऐका ना, युरियाच आहे हा.
ठीक आहे, सल्फर कोटेड युरिया का देता? ठीक आहे, काय हरकत नाही, पण याचा उपयोग काय शेतकऱ्यांना? बाबा तुमची किती शेती आहे?
अहो
आमची आहे ते 2-2.5 एकर आहे, पण नाही, हा नाही युरिया पाहिला हा नाही.
असा युरिया पाहिला कधी? कधीच पाहिलं नाही का?
आपला साखरेसारखा आहे तोच पाहिला. एक जाड असतो, एक पातळ असतो.
हा युरिया नाही पाहिला, हा पहिलाच बघतोय मी.
मग आता समजा हा दिला तुम्हाला एखाद्या दुकानदाराने, मग
तर मी घेणारच नाही ना, मला ते माहितीच नाही, कल्पनाच नाही, तर मी काय घेऊ?
आता तुम्ही वावरात टाकणार,
मग हा वाहून जाणार ना, आता इथं बघितलं तर.
वाटायचं शेवटला गोळा होणार. मग किती कोणी विकल्या आपण?
हा.
195
त्याचं बिल आहे का?
आहे.
जाऊ दे, आम्ही काही काही सरकारी अधिकारी नाही, आम्ही नाही विचारू शकत, ते सरकारी विभागाचा प्रॉब्लेम आहे, आमचं काय म्हणणं आहे त्यात.
ऐका ना, एक दोन मिनिटं. आरसीएफच्या ऑफिशियल साईटवर आहे, इकडे आहे, 2
हे वेबसाईट आहे, या ना इकडं आत नाही, 2 मिनिट
भाऊ नको
मिनिटं दाखवतात.
हे बघ ना एक साईड.
अहो आज
नाही नाही, फक्त बघा ना सल्फर कोठे तुमची, फक्त 2 मिनिटं बघ.
एक दोन मिनिटं, हे बघा, आरसीएफच्या सल्फर याच्यात भारत युरिया गोल्ड कंपनीचंच प्रॉडक्ट आहे, हे काय दुसरं कोणाचं प्रॉडक्ट नाही.
हा, असं काय आहे?
आम्ही म्हणलो का तुम्ही बनवले?
नाही नाही, सांगतो तुमच्या माहिती करता सांगितलं, तसं नाही.
आम्हाला काय करायचंय फायदा, नुकसान झालं ना लोकांचं. फोटो आणि यांच्याकडे जो गोणीचा फोटो आहे ना तो वेगळा आहे.
युरिया गोल्डच आहे ते, युरिया गोल्डच दिलाय तुम्हाला.
तुम्ही आणा, तुम्हाला दाखवतो ना, तुम्हाला ते बदलून पण मिळेल. तसं काय तुम्ही काळजी नका करू,
नाही, आम्हाला तेच पाहिजे आता,
तर तुम्ही दुसऱ्या दिवशी मी लगेच आलो होतो बघा.
बदलून देतो ना.
तेच पाहिजे खत.
तो नाही ना आता शिल्लक माझ्याकडे. येईल तो परत कंपनीकडनं, तो पण येईल साहेब.
कारण पैसे तुम्ही जास्त घेताय, कबूल केलं 266 रुपयाची गोण होती ना,
नाही नाही, 266.50लाच विकतो साहेब.
मग तुम्ही किती दिले?
300 रुपये दिले.
मग हे काय म्हणतात,
अजून काय घेतलं असेल त्यांनी तो नाही माहिती.
काय घेतलं होतं का?
काहीच नाही, फक्त कोण घेतले ती पण तुमच्या कामगार आहेत का, यांनी येऊन इथं मोटरसायकल लगेच पाठी माटायला पाहून सुद्धा दिली नाही कोण मला.
मग का बरं एवढे पैसे घेतले तुम्ही?
नाही घेतले साहेब, आम्ही एवढे पैसे घेतच नाही.
अहो दिलेच नाही, यांच्या हातात दिलेत मी 300 रुपये.
किती घेतले मग?
266.50 आणि हमाली घेतो, एवढंच घेतो.
300 रुपये मी काढून दिले तिथं.
किती घेतले आम्हाला?
3.5 रुपये हमाली घेत असतो.
मग 66 बुवा 270, 30 रुपये एक्स्ट्रा कसले घेतले?
270 रुपये, 70 रुपये नाही घेतले, एक्स्ट्रा घेतले.
अहो मी स्वतः पैसे दिले आणि घेतले नाही.
ते म्हणते नाही घेतले.
अहो बाबा, तुमचे राहिले नाहीत, आम्ही तुम्हाला 300 रुपये, आम्ही तुम्हाला सांगितलं तर विरघळतो
दुसऱ्या दिवशी मी तक्रार घेऊन आलो होतो इथं लगेच. काय म्हटलं विरगावचं तुम्ही टाकून द्या मला लावाशी.
हा, बिंदास टाकून द्या एवढंच म्हटलं.
मी आजही खत गव्हाला पिकाला
तुम्ही आणा, मी बदलून देतो, काय
नाही नाही,
वापरलं नाही ते.
अडचण नाही.
दुकानदार असं नाही का.
नाही, ते म्हणतात तुम्ही पैसे 300 रुपये नाही 266 रुपये
एकदा माझे
अहो 300 रुपये रोख पैसे काढून दिले मी.
अहो 30 रुपये परत दिले तुम्हाला.
बरं का दादा, हे
सीसी कॅमेरे ओपन करा.
नाही माझ्याकडे सीसीटीव्ही
एकदा माझ्याकडून जास्त पैसे घेतले तर यांनी माझे परत पैसे दिले.
परत दिलेले तुम्हाला,
जास्त पैसे घेतले होते.
नाही, माझ्याकडून त्यांना दिले होते, पण ते म्हणले बाबा अहो जास्त आले.
मी त्यांना परत जास्त आले.
म्हणजे ते व्यापारी प्रामाणिक आहेत असं तुमच्या तुम्हाला चांगलं वाटतं.
हा, म्हणजे कधी कधी कोणाचा तरी घोळ होतो, चुका होतात, माणूसच चुकवतो.
हा, झाला चुकून. मग बिल किती बिल देतात का तुम्हाला?
बिलं दिली होती ना या, हा अशी, हा अशीच दिली होती.
कसली ही अशी देतात ना,
आता बरेच दिवस झालं.
अशीच देतात का?
हा, अशीच आहे.
<laughs> का हो, हे का बिल देता तुम्ही असं?
अहो ते नाही आपलं ते एस्टिमेट आहे, मी तुम्हाला फक्त बिल पण देत असतो, देतो.
पक्का बिल देतात ना ते काय आहे?
दाखवा बिल द्या.
एखादी कोण असली का मग.
संदेश करतो जरा फोन, गडबड आहे.
तर आपण पाहत आहोत इथले प्रतिष्ठित आणि खूप सुप्रसिद्ध व्यापारी आहेत खतांचे NM Gandhi sir, त्यांच्याशी आपण बोललो. दूध का दूध आणि पाणी का पाणी झालेलं आहे. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक या ठिकाणी होत आहे. सरकारी यंत्रणा झोपलेली आहे. जुन्नर आंबेगाव हा जो पट्टा कृषी प्रधान आहे, कोणती MIDC नाही, शेतीशिवाय पर्याय नाही, शेतमालाला बाजारभाव नाही.
खतांच्या किमती कमी होत नाही आणि खतांचे अशा पद्धतीचं पैसे जास्त द्यायचेच द्यायचे आणि बोगस खतं शेतकऱ्यांच्या माथी पडत आहेत. आणि कोणत्या नावाने? RCF ही जी केंद्र सरकारची कंपनी आहे त्याच्याद्वारे. सर्वसामान्य शेतकरी आहे, जमीन पोटापुरती आहे, भागतं काय शेतीत?
शेतीत काय बघताय, अर्धा एकर क्षेत्र आहे टोटल.
मग घरचे काय कामाला जातात कुठं?
मजुरीशिवाय पर्यायच नाही काही.
आता हे जे शेतकरी आहेत शेती करतात, मजुरीशिवाय पर्याय नाही. का नाही पर्याय? तर अशा शेतीचं उत्पन्न नाही, का नाही मिळत? तर अशा पद्धतीचे बोगस खतं वगैरे मिळतात. शासनाचं दुर्लक्ष होत असल्यामुळं शेतकऱ्यांची परवड होती. आता हा एक छोटा शेतकरी एक गोण नेली, 175 गोणी यांनी विकलेले आहेत. त्यांचं बिल ते दाखवत नाहीयेत किंवा ते कुठून आणलंय, आता शिल्लक आहे का, काहीच दाखवत नाहीये. ते सरकारी अधिकारी आले, आता ते बोलत होते मी शेतकऱ्यांचा पोरगा आहे, तर पोरगा असता तर असं झालं नसतं. सर्व बिल बोगस बिलं दिली जातात हे कुठेतरी लिहून, शासनाचा टॅक्स चोरी केला जातो, याच्यामुळं खतांची साठेबाजी होते, जास्त पैसे. आणि हे काय कमी पैसे घेत नाहीत आम्हाला माहिती आहे, आम्ही दुर्लक्ष करत होतो चला, परंतु तुम्ही जर बोगसच खतं विकणार असाल तर मग कुठून तरी डोक्यावरून पाणी बरंचसं वाहून गेलेलं आहे आणि याला कुठेतरी वाचा फोडायची होती. म्हणून आम्ही सकाळपासून आलो, त्या ठिकाणी गेलो पंचायत समिती कार्यालयात, त्या बुधवंत आहेत शेतकरी पुत्र अधिकारी, त्यांनी पण आम्हाला प्रबोधन चांगलं केलं, इथं प्रत्यक्ष दाखवलं. नाही आले अधिकारी, अधिकारी यांना फोन करतात आम्ही येणार आहे, चहा बनवा. म्हणजे काय चाललंय आणि वरिष्ठ अधिकारी काय करतात? खासदार आहेत कोल्हे साहेब किंवा जे आमदार आहेत आता शरद सोनवणे, लक्ष घाला. हे शेतकऱ्यांना वाली कोण राहिलेलं नाहीये. आपल्याला जर यांना जर हमी भाव देता येत नसेल ही फसवणूक तरी तुम्ही टाळा. आणि आमची सुद्धा विनंती आहे सर, जाऊ दे आता भरपूर पैसा आहे आपल्याकडे कमवलेला, काय आम्ही काय म्हणत नाही करतो, पण शेतकऱ्यांचं नुकसान करू नका.
साहेब, 100% हा कंपनीचा युरिया आहे, त्याचं बिल दाखवलं.
हा ठीक आहे, परंतु तुम्ही सांगा का बुवा हे माल खराब आहे कंपनीला,
हो सल्फर खराब नाहीये साहेब, हा उलटा नवीन प्रॉडक्ट त्यांनी लॉन्च केलेला आहे.
हा मग तुम्ही लावा तुमच्या शेतात, मग का ठीक आहे.
सॉरी, आम्ही.
आणि अशा पद्धतीचं हे बोगस बिल द्यायची, म्हणजे ठीक आहे, पैसे तर सगळेच कमावतात आणि काही सगळा काही प्रामाणिकपणा कोण काही एवढा होत नाही, हे चाललंय जगामध्ये, पण शेतकऱ्याचं नुकसान होईल असं कृपया सर तुम्ही करू नका, हे आमची तुम्हाला विनंती आहे. पुढे काही जर झालं तर काय बाबा, आता शेतकऱ्यांचा उठाव उग्र असतो, शेतकरी सहन करतात तेवढं करतात, एकदा शेतकऱ्यांचं टाळकं सटकलं काही करू शकतात. प्लीज JUNNAR TIMESच्या वतीनं ही सगळ्या दुकानदारांना विनंती आहे, अधिकाऱ्यांना जागे व्हा आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. धन्यवाद.